मी तुमची भावना सदर करतो तुमच्या भावनांची बदल करून माझ्या या त्यांची करणाऱ्या समाजाला दोन किडबरबाद झालेली आहे तुम्हाला मुख्यमंत्री मोद्यांना हो अशी कल्पना की एक तीन कोटी धनगर समाज आहे त्या धनगर आम्ही तर आरक्षण नावादेरी आहे ना आम्हाला काय फक्त आम्हाला कधी आम्ही बाकी आहे रस करून अंमलबजावणी करा आणि तुमच्या एकनाथ शिंगेसाहेबाच्या इतर तीन कोटी मतदार स्वतः थांबून मतदान केल्याशिवाय राहणार नाही आणि असं जर समजा तुमच्या भावना लक्षात घेऊन आम्ही मुख्यमंत्री महोदयांकडे जिंकून येणार आणि आमच्या लक्षात येणार बिलकुल न्याय मिळेल अशी चिंता करून अपेक्षा करतो आणि तुमची प्रगत करून विधी आहे तुम्ही आला त्यांचा सन्मान केला त्याबद्दल माझ्या सर्व धंदा समाज करते माझ्या मुक्त तालुक्यातील सर्व बहुजन बांधवासाठी अभिनंदन करतो आणि मी माझे मांडव आशोक्राव, आ, आशोक्राव आज आपण अशोकराव भेट अशोकराव प्रल्हादराव नाईक यांनी जे उपोषण आयोजित केलेलं होतं आणि त्याचा आज नववा दिवस असल्यामुळे मुखेड येथील सर्वपक्षीय शिष्टमंडळ मला भेटला होता मुंबईला आणि सगळ्यांचा आग्रह होता की याचं उपोषण समाप्त झालं पाहिजे आणि त्याची अपेक्षा होती की मान्य मुख्यमंत्री मोदयांशी मला वेळ दिली पाहिजे आणि एक आमच्या समाजाचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे याबाबत माननीय मुख्यमंत्री मोदयाशी आमची चर्चा झाली आणि जे बांधव गेले नऊ दिवस या ठिकाणी उपोषण करत आहे त्याच्या प्रकृतीला कुठलाही धोका होऊ नये आणि हा जो लढा आहे यांचा समाजाचा तो राज्य लेवलचा नसून राष्ट्रीय लेवलपर्यंतचा आहे लवटेंनी आपल्या त्यांच्या भाषणात सांगितलेलं आहे त्यांची मागणी हे राष्ट्रीय लेवलची आहे तर निश्चितच त्याच्याबद्दल माननीय मुख्यमंत्री महोदय एक अभ्यासगट नेमलेला आहे त्याचा अभ्यासगटाचा अहवाल आल्यानंतर ती आवश्यक त्या बाबी केंद्र शासनाकडे त्याचा पाठपुरावा नियमानुसार होईल त्यामध्ये राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांचं आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचं स्पष्ट धोरण आहे कुणावरही अन्याय न होता आणि ज्याला जे पाहिजे त्याचा हक्क आहे ते देण्याचं यांचं प्रिन्सिपलच आहे तर त्यामुळे यांनी उपोषण करून ह्या लेवलला शरीराला त्रास देण्यापेक्षा त्यांनी उपोषण मागे घ्यावं हे विनंती या सगळ्यांनी केल्यामुळे त्यांनी ते उपोषण मागे घेतलेलं आहे मी त्यांना धन्यवाद देतो त्यांना शुभेच्छा देतो सकारात्मक आपल्याकडून अपेक्षा आहे अशा प्रकारे उपोषण बालाजी पाटील खरगावकर साहेबांच्या हस्ते आमचे अशोकला पाण्याचे प्राशन करून त्यांचं कुपोषण माघार घेत आहे मी समाजातर्फे बालाजी पाटील खतगावकर साहेबांना